मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रडणारे नसून लढणारे व्यक्तिमत्व आहे, अरुण सावंत यांचं वक्तव्य. दररोज सकाळी उठायचं आणि काहीही बोलायचं हे जनतेला सुद्धा पाठ झालंय. त्यांनी मुख्यमंत्र्यांबाबत जे काही विधान केलंय ते अत्यंत चुकीचं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रडणारे नसून लढणारे व्यक्तिमत्व आहे. या निवडणुकीच्या काळात संजय राऊत हे मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचं काम करतायत. मतदानाचा टक्का कसा घसरेल असं करू पाहतायत. मतदान हे अशा वक्तव्यामुळे कधीही घसरत नसतं. अशा विधानांना जनता भीक घालणार नाही.
पहा, संजय राऊत हा वाह्यात गेलेला व्यक्ती आहे. दररोज सकाळी उठायचं आणि काय वाटेल ते बोलायचं हे आता जनतेला सुद्धा पाठ झालेलं आहे. त्यांनी जे काही उद्गार आदरणीय मुख्यमंत्र्यांबद्दल काढलेले आहेत हे पूर्णपणे चुकीचे आहेत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे रडणारे नाही तर लढणारे व्यक्तिमत्व आहेत, लढाकू व्यक्ती येतो. आणि या निवडणुकीच्या काळामध्ये संजय राऊत हे फक्त मुख्यमंत्र्यांवरती आरोप करून त्यांना बदनाम करण्याचं काम करत आहे, जेणेकरून कसं कसं तरी मतदानाचा जो काही टक्का आहे तो टक्का कसा घसरेल असं ते पाहत आहेत. परंतु मतदान हे जे काही असतं ते अशा वक्तव्यांनी कुणाचंही घसरत नसतं. मतदान जे काही होणार आहे महायुती सरकारला, महायुतीला, ते त्यांच्या विकासाच्या कामांवर होणार आहे. आणि गेल्या 1.75 वर्षांमध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काही विकासात्मक कामं केली आहेत त्या कामांना जनता न्याय देणार आहे. तशा त्यावेळेस या अशा वक्तव्यांना जनता भीक सुद्धा घालणार नाहीये. तेव्हा संजय राऊत यांना जे काही बोलायचे ते त्यांनी बडबडत राहू दे असं मी आपणास सांगेन.
शिवसेनेत असताना भाजप त्यांना ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून तुरुंगात टाकणार होते.
नाही, काही गरजच नाही ना. जर त्यांनी काही केलंच नाही तर हा सगळा प्रश्नच येत नाही. आता फक्त उगीचच बदनाम करण्याचा हा एक डाव आहे संजय राऊत यांचा आणि ते दर दिवशी हा डाव करत असतात. तेव्हा त्यांच्या या भाकड चेष्टांना कोणीही भीक घालणार नाही.
भाजपमध्ये भ्रष्टाचाराला स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्याला स्थान आहे असं मी म्हटलं आहे.
पहा, जे कोणी भ्रष्टाचार करत असतील त्यांना तुरुंगात तर टाकलंच पाहिजे आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान हे योग्य प्रकारे करत आहेत, ईडी सुद्धा ते योग्य प्रकारे करत आहेत. भ्रष्टाचारी लोकांना जर तुरुंगात डांबण्याचं काम करत असेल तर जनतेला ते आवडतंय ना, जेणेकरून भ्रष्टाचार आता बंद होतोय. पहा, ज्यांना ज्यांना ईडीने आपल्या ताब्यात घेतलं ती माणसं त्यांना ताब्यात घेतल्याच्या नंतर त्यांनी एकही रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाहीये. म्हणजेच काय तर देशात भ्रष्टाचाराला आळा घातला जात आहे आणि हे चांगलंच आहे.